स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्या बॅक साईडला आपल्याला सूर्यफूल दिसत आहे. या सूर्यफूलचं वैशिष्ट्य असं आहे की हे सूर्यफूल आपण जे सूर्यफूल खातो किंवा ज्या सूर्यापासून तेल बनते, ऑइल बनते, ते हे सूर्यफूल नाही आहे. या सूर्यफुलांचा वापर पुष्पगुच्छ तयार करण्यासाठी किंवा ऑर्नामेंटल प्लांट्सच्या गणनेमध्ये हे येतात. आणि या सूर्यफूलबद्दल आपण अधिक माहिती या मॅडमकडून घेऊया.
मॉर्निंग, मी घोडके वैष्णवी आणि मी आता या सनफ्लावरविषयी माहिती देणार आहे. ही सूर्यफुलाची शोभिवंत व्हरायटी आहे आणि हे आपण जे म्हणतो तेल उत्पादन यासाठी याचा वापर होत नाही, तर हे फक्त लग्नकार्य, पुष्पगुच्छ, लँडस्केप यासाठी याचा वापर केला जातो.
ओके.
तर या प्लांटच्या पेरणीसाठी लेबरची किंवा मल्चिंगचीच गरज आहे असं अजिबात नाही आहे. हे एकदा लावून झालं की याचा कालावधी पूर्ण 80 ते 120 दिवसाचा आहे आणि जेव्हा आपण याची पेरणी करतो तेव्हा याला 45 ते 50 दिवसात फुलं येण्यास सुरुवात होते आणि या फुलाची साईज सरासरी 12 ते 15 सेंटीमीटरपर्यंत वाढते.
ओके.
या फुलाची किंमत आपल्याकडे 30 ते 35 आणि बाहेर जर मार्केटिंग केली तर 50 ते 55पर्यंत एका फुलाची किंमत जाते आणि हे फूल बंचमध्ये विकलं जातं. हे फ्लावर हायब्रिड सनफ्लावर आहे आणि याची तिन्ही सीझनमध्ये लागवड केली जाते.
तिन्ही सीझनमध्ये लागवड केली जाते.
हो, तिन्ही सीझनमध्ये.
ओके. याला म्हणजे जे टेम्परेचर आहे किंवा जे क्लायमेट आहे कसं पाहिजे आयडियल ग्रोथसाठी?
याला कमीत कमी 10 सेंटीमीटर पाहिजे, 10 डिग्री सेल्सिअस पाहिजे आणि जास्तीत जास्त 25 डिग्री सेल्सिअस.
कमीत कमी हां, 10 ते 25 या रेंजमध्ये हे चांगलं ग्रो करते.
हो हो हो.
ओके. एका एकर एरियापासून किंवा एका हेक्टर एरियापासून किती यील्ड?
एका एकरमध्ये म्हटलं तर 7 ते 8 क्विंटलपर्यंत प्रोडक्शन होतं.
कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव दिसते का याच्यावर?
यावर घाटे अळाई आणि मावा या दोन.
थ्रिप्स की मावा?
मावा.
मावा पण. ओके. आणि रोग जास्त, डिसीज ज्याला म्हणतो आपण, कोणते?
डिसीज नाही.
डिसीज नाही. ओके. तर तेवढे रोग वगैरे याच्यावर येत नाही आहे. आणि मॅडम, हे कधी इंट्रोड्यूस केलं गेलं हे?
हे 2003.
2003ला इंट्रोड्यूस झालेलं आहे.
हो.